सर्व सत्ताधारी घरी बसविण्याची गरज आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या आशीर्वादाने एक 4-5 मोठमोठे उद्योगधंदे आपल्या MIDC मध्ये आपण आणणार आहोत. जी लोक तुम्हाला वारंवार निवडून देत आहेत त्या लोकांसाठी तुम्ही काहीतरी करणं गरजेचं आहे, पण तुम्ही त्या लोकांसाठी काही केलेलं नाहीये, हे जनतेनं ओळखून घेतलेलं आहे सगळं. एखाद्या जर सर्वसाधारण उमेदवाराला किंवा कुणाला जर माजी आमदाराचा, जिल्ह्याच्या नेत्यांचा फोन आला तर तो उमेदवार खुश होणार ना. उमेदवार म्हणतो, सॉरी मतदार, मला मामांनी फोन केला, मला भाऊंनी फोन केला, मला आबांनी फोन केला, मला असं झालं, मला तसं झालं. आपण तुम्हाला एवढे दिवस फोन आले का? तुम्हाला फोन नाही आले. आत्ताच तुम्हाला फक्त मतं टाका, मतं टाका, आमच्या उमेदवारांना निवडून द्या म्हणून तुम्हाला फोन करतात. एवढे दिवस तुमची आठवण झाली का? कुर्डवाडीकरांसाठी शेवटपर्यंत काम करणार ही शब्द मी तुम्हाला देतो. भारतीय जनता पार्टीलाच मतदान का करायचं? भारतीय जनता पार्टीची देशात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, जिल्ह्यात सत्ता आहे. मग ही पूर्णपणे अशी सत्तेची साखळी जर कुर्डवाडीपर्यंत जर आली तर आपल्या कुर्डवाडीच्या विकासाला एवढी चालना मिळेल की ती त्याला मर्यादा नसणार आहे.
तर दादा, Kurduwadi शहराला आता कशाची गरज आहे असं का वाटतं तुम्हाला?
आता सर्वात प्रथम Kurduwadi शहराला जुने जे राजकारणी आहेत, जे राजकारणी गेली 25 वर्ष, 25 ते 30 वर्ष Kurduwadi शहराला राज्य करत आहेत, त्या राजकारण्यांनी आता कुठंतरी थांबलं पाहिजे होतं.
समोर बघा. हां,
स्वतःच्या मनाने त्यांनी थांबलं असतं तर बरं झालं असतं. का तर Kurduwadi शहरामध्ये अशी लोकांची भावना झाली आहे की Kurduwadi शहराला ह्या 5-6 जणांशिवाय दुसरं कोणी व्यवस्थितपणे चालवू शकत नाही, हाताळू शकत नाही, अशी त्यांची भावना झालेली असेल असं. आणि आता Kurduwadi शहराला नेतृत्व बदलाची गरज आहे. कारण त्याचे असे असू शकतात की आपण एखाद्या वेळेस आपण मॅचेसचं उदाहरण घेऊ. आपण एखाद्या मॅचमध्ये आपण ज्यावेळेस एखादा प्लेअरचं त्याचा परफॉर्मन्स कमी होतो किंवा काय होतं, अशा वेळेस निवड समिती त्याला बदलायचं काम करते.
हो बरोबर.
मग आता Kurduwadi शहराच्या नागरिकांनी निवड समितीच्या भूमिकेत जाण्याची गरज आहे. त्या निवड समितीच्या भूमिकेत जाऊन त्यांनी आपल्या गावाचे जे प्लेअर आहेत 25 वर्षापासून आपल्या टीमला चालवणारे, ती टीम बदलण्याची गरज आलेली आहे. नवीन ज्यावेळेस आपण नवीन उमेदवारांना संधी देतो त्यावेळेस त्यांचा परफॉर्मन्स दाखवायची संधी त्यांना मिळते. आपण जर त्यांना संधी दिली नाही तर ते लोकांनी आपल्याला त्यांचं कसं दाखवायचं, त्यांचं कर्तृत्व ते तुम्हाला दाखवू शकणार नाही. तुम्ही त्यांना संधी देणं गरजेचं आहे. जुन्या प्लेअर लोकांना आता घालवायची गरज आलेली आहे. त्यांचा परफॉर्मन्स आपण 25 वर्षात बघितलेला आहे. त्यांनी आपल्या संघासाठी म्हणजेच आपल्या Kurduwadi शहरासाठी काय केलेलं आहे हे आपल्या सर्वांच्या समोर आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की Kurduwadi शहराला सर्वप्रथम हे जुने सर्व सत्ताधारी घरी बसविण्याची गरज आहे आणि नवीन चेहऱ्यांना संधी देण्याची गरज आहे. भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार हे नवीन आहेत, त्यांना अनुभव आहे आणि जरी त्यांना कुठला थोडासा अनुभव कमी असेल तर पालकमंत्री आमचे जयकुमार गोरे आहेत, ते त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे थांबणार आहेत आणि जयाभाऊंच्या डोक्यावरती देवाभाऊंचा आशीर्वाद आहे, हे सर्वांना माहिती आहे.
हो.
त्याच्यामुळे Kurduwadi शहरात नेतृत्व बदलाची फार गरज आहे.
आता Kurduwadi शहराच्या अधोगतीची काय कारणे आहेत तुम्हाला सांगू शकता का तुम्ही थोडक्यात?
Kurduwadi शहराच्या अधोगतीचं मुख्य कारण म्हणलं तर Kurduwadi शहराची अधोगती ही भ्रष्टाचारामुळे झालेली आहे. एक, इच्छाशक्तीचा अभाव आहे. दोन, परत आपण एक उमेदवार म्हणून आपल्याला जनतेनं निवडून दिल्यानंतर आपली कर्तव्य काय असतात ह्या गोष्टींचा विसर पडला जातो. आत्ताच्या काळामध्ये म्हणजे साधारण 2-3 महिन्यामध्ये प्रत्येक नगरसेवक, प्रत्येक नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा जनतेच्या घरी 10-10 वेळा जात आहे. पण ज्यावेळेस निकाल लागतो, निकालानंतर जी ह्यांची 5 वर्ष भूमिका असते ती भूमिका प्रचंड वेदनादायी म्हटलं तरी चालू शकतं. कारण हे लोक परत कधीही हे लोकप्रतिनिधी लोकांपर्यंत जात नाहीत. गटरीचा प्रॉब्लेम असेल, लाईटचा असेल, काय असेल, म्हणजे ह्यांना मालक झाल्यासारखं वाटतं. नगरसेवक म्हणजे तो जनतेचा सेवक असतो, जनतेची सेवा करण्याचं काम त्याच्याकडे असतं. पण तो स्टारचे कपडे घालतो, गाड्या माड्या सगळं त्यांचं ते चालूच असतं. तो विषय वेगळा झाला, तो भ्रष्टाचाराचा विषय आहे. आणि एक विषय असा आहे की राजकारण आता खर्चिक झालेलं आहे. राजकारणामध्ये लोकांना खर्च करावे लागतात. खर्च केल्यानंतर माणूस विचार करणारच आहे कुठून ना कुठून आपले पैसे आपल्याला माघारी मिळाले पाहिजेत असं असेल. मग आमची ती त्या गोष्टीला पण काय विरोध असण्याचं कारण नाही, कारण त्या गोष्टीत तळे राखेल तो पाणी चाकेल असं म्हणतात, तो म्हणजे ती एक म्हण आहे. पण ह्यांनी एवढं ते बरबट सगळं त्या ह्याचं करून टाकलं भ्रष्टाचाराचं, त्याच्यामुळे लोकांना कोणत्या सुविधा मिळाल्या नाहीत, काय नाहीत. लोकांना गरज आहे नेतृत्व बदलाची. लोक ते येणाऱ्या 2 तारखेला उद्याच्या निवडणुकीमध्ये लोक निश्चितपणे बदल करतील. आणि दुसरं इच्छाशक्ती म्हणजे आपण निवडून आल्यानंतर आपली जी शहरासाठी जी काय कामं असतात, लोकांना रस्त्याची गरज आहे, लाईटची गरज आहे, पाण्याची गरज आहे, ह्या लोकांच्या मूलभूत गरज झाल्या. पण लोकांचा आर्थिक स्तर उंचावण्याची जी गरज असते, आर्थिक स्तर उंचावण्यासाठी लोकांना कामधंदा मिळाला पाहिजे. कामधंद्यासाठी एखादी मोठी कंपनी पाहिजे. आपण ज्यावेळेस एखाद्या कंपनीमध्ये 4-5 हजार कामगार कामाला बोलवतो, काम करतात, त्यावेळेस त्यांच्या पाठीमागे त्यांचं कुटुंब येतं, त्यांची मुलं येतात. त्यामुळं आपल्या Kurduwadi शहराच्या लगत असलेल्या अकुलगावच्या MIDC मध्ये सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या आशीर्वादाने एक 4-5 मोठमोठे उद्योगधंदे आपल्या MIDC मध्ये आपण आणणार आहोत. त्या माध्यमातून एक 5 ते 6 कामगार, 5-6 हजार कामगार त्या MIDC मध्ये कामाला आल्यानंतर त्यांच्या कुटुंब असे साधारणपणे 10 ते 15 हजार आपल्या Kurduwadi ची लोकसंख्या वाढणार आहे. लोकसंख्या वाढल्यामुळे Kurduwadi च्या विकासाला चालना मिळणार आहे, उद्योगधंद्यांना चालना मिळणार आहे, त्याच्यामुळे लोकांची आर्थिक परिस्थिती उंचावली जाणार आहे. मग आमच्या ज्या 20-25 वर्षापासूनचे जे हे होते सत्ताधारी आमचे, त्यांच्यात इच्छाशक्तीचा अभाव आहे. काल परवा एक 4-8 दिवसाखाली सभा झाली अजितदादांची. अजितदादांनी सांगितलं इच्छाशक्ती पाहिजे, इच्छाशक्ती पाहिजे, इच्छाशक्तीचा अभाव आहे, त्याच्यामुळेच Kurduwadi चा विकास झालेला नाही.
अजितदादा हे काम करणारे नेते आहेत. अजितदादांचं धडाडीचं काम करायचा एक सपाटा कसा असतो हा पण लोकांनी बघितलेला आहे. पण तो सपाटा अजितदादांचा झाला, तो बारामतीत झाला, तो पुण्यात झाला, तो Kurduwadi त कधी येणार आहे? Kurduwadi त अजितदादांचा सपाटा येण्यासाठी जे त्यांचे नेते आहेत त्यांची जी मानसिकताच नाही. 25 वर्षापासून त्यांच्या हातात सत्ता आहे, तुम्ही बघितलेलं आहे त्यांनी काय केलंय ते. आपण लोकांसाठी काय करू शकतो? स्वतःसाठी तुम्ही करा ना, आमचा विरोध नाही तुमच्या स्वतःसाठी तुम्ही काय करताय त्याला, तुम्ही कोट्यावधी रुपये मिळवा, काहीच संबंध नाही, पण तुम्ही लोकांसाठी काय केलं? तुम्ही लोकांसाठी करणं गरजेचं आहे. जी लोक तुम्हाला वारंवार निवडून देत आहेत त्या लोकांसाठी तुम्ही काहीतरी करणं गरजेचं आहे. पण तुम्ही त्या लोकांसाठी काही केलेलं नाहीये, हे जनतेनं ओळखून घेतलेलं आहे सगळं. त्याच्यामुळे बाकीचं काय. आणि कसं असतं आता प्रत्येक जणाला पर्सनल फोन करणं, आता लोकांची मानसिकता काय असते मला सांगा तुम्ही. एखाद्या जर सर्वसाधारण उमेदवाराला किंवा कुणाला जर माजी आमदाराचा, जिल्ह्याच्या नेत्यांचा फोन आला तर तो उमेदवार खुश होणार ना. उमेदवार म्हणतो, सॉरी मतदार, मला मामांनी फोन केला, मला भाऊंनी फोन केला, मला आबांनी फोन केला, मला असं झालं, मला तसं झालं. आपण तुम्हाला एवढे दिवस फोन आले का? तुम्हाला फोन नाही आले. आत्ताच तुम्हाला फक्त मतं टाका, मतं टाका, आमच्या उमेदवारांना निवडून द्या म्हणून तुम्हाला फोन करतायत. एवढे दिवस तुमची आठवण झाली का? 3-4 वर्ष तुम्ही त्या धुळीनं माखलेल्या रस्त्यातनं जाऊन येऊन करत होते साहेब लोक आमच्या इथली.
हो, पाहिले मी.
तुम्ही आमच्या लोकांच्या बाईट घ्या, तुमच्या लक्षात येईल त्यांचं म्हणणं काय होतं काय नाही ते. आता लोक बोलत नाहीत.
हा, बघितलं आम्ही. काय
कुर्डवाडीकरांच्या माध्यमातून, Kurduwadi करांच्या मार्फत मी जवळजवळ 1-2 महिने झालं Kurduwadi च्या भ्रष्टाचारावर, ह्याच्यावर त्याच्यावर एक सोशल मीडियाला व्हिडिओ टाकतोय. तर त्याच्यामध्ये पण माझी चेष्टा केली गेली. असू द्या, काय प्रॉब्लेम नाही, Kurduwadi करांसाठी झटतोय आपण. मी भोसरे गावात राहतो, त्यामुळे मी इथं नगरसेवक होणार नाही, नगराध्यक्ष होणार नाही, किंवा किंग मेकर नाही, किंवा काय संबंध नाही, कुठल्या दादा मामांचा माझ्या डोक्यावर हात नाही, काय सुद्धा संबंध नाही. Kurduwadi करांसाठी फक्त झटतोय मी, मला काहीही याच्यातून मिळणार नाही. आणि माझा एक शब्द आहे तुम्हाला, इथून पुढं कुणाच्याही सत्ता येऊ द्या, आमच्या भारतीय जनता पार्टीची येऊ द्या, अगर इतर कुणाची पण येऊ द्या, Kurduwadi करांसाठी शेवटपर्यंत काम करणार ही शब्द मी तुम्हाला देतो.
भारतीय जनता पार्टीचं Kurduwadi साठी विजन काय आहे ते तुम्ही थोडक्यात सांगितलं तर बरं होईल आम्हाला.
सर्वात महत्त्वाचं, Kurduwadi तील माझ्या माता भगिनींचा जो पाण्याचा प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, तो फार गंभीर आहे. उजनी धरण उशाला आणि कोरड घासाला असं आमच्या भागात नेहमी बोललं जातं. पण आता ती जुनी पाईपलाईन साधारणपणे एक 30 वर्षापूर्वी असल्यामुळे ती वारंवार लिकेज होत आहे, हे होत आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा पालकमंत्री साहेब असतील यांच्या माध्यमातून निवडणुकीच्या नंतरच्या 2 ते 4 महिन्यामध्ये उजनी धरणातून स्वतंत्र पाईपलाईन Kurduwadi शहरासाठी मंजूर झालेली आहे. फडणवीस साहेबांनी ती मंजूर केलेली आहे. त्याचं काम चालू होऊन एक 4 ते 6 महिन्यामध्ये आमच्या माता भगिनींना पिण्याचं पाणी स्वच्छ आणि चांगल्या प्रकारचं दररोजच्या दररोज आणि मुबलक मिळेल अशी सोय आम्ही करणार आहोत. दुसरा विषय म्हणजे भुयारी गटार Kurduwadi तली फेल गेलेली आहे, त्याचा काही उपयोग झालेला नाही आहे. ते भुयारी गटारीचं सगळं संपूर्ण काम पूर्ण व्हायच्या अगोदर दुसरं एक 60-70 कोटीचं रस्त्याचं काम आणलं होतं, पण ती मुदत संपत आली, ती ह्यांची कार्यकाल संपत आला, त्याच्यामुळे त्यांनी ती गडबड गडबड करून सगळं ते पैसे खाणे, टक्केवारी खाणे ह्याच्यासाठी ती त्या MJP मार्फत त्याची काही कामं न करता ही खाजगी संस्थेमार्फत कामं करून सर्व भ्रष्टाचार झालेला आहे. त्याच्यामुळे ही सगळी भुयारी गटाराची योजना पूर्णपणे फेल गेलेली आहे. राज्य शासनाच्या मार्फत, पालकमंत्र्यांच्या मार्फत आम्ही त्या भुयारी गटारीचा पुन्हा सर्वे करून ते चांगल्या प्रकारे त्याचं काम करता येईल ही पण आम्ही कुर्डूवाडीकरांसाठी करणार आहोत. आणि ती MIDCचा प्रश्न तर मी तुम्हाला सांगितलं, फडणवीस साहेबांच्या माध्यमातून Kurduwadi MIDCमध्ये आपण 2 ते 4 मोठमोठे उद्योग आणून कुर्डूवाडीकरांचं आर्थिक स्थैर्य उंचावण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आणि एक दुसरा एक विषय आहे Kurduwadi शहर हद्दवाढीचा, बऱ्याच दिवसापासून रखडलेला आहे. 2016मध्ये ज्यावेळेस आपली सत्ता आली, ती मागची सत्ताधारी सत्तेत आलते, त्यावेळेस त्यांनी मंगळवेढ्याला जाऊन ते कसं कसं मंगळवेढ्यानं हद्दवाढ केली हे पण सर्व पाहिलं होतं. पण ह्यांचं स्वतःचं वर्चस्व कमी होईल या भीतीनं त्यांनी हद्दवाढ होऊ दिली नाही. हद्दवाढ न झाल्यामुळं Kurduwadi शहरामध्ये, Kurduwadi शहर हे अख्ख्या महाराष्ट्रातील असं गाव असेल तर त्या गावामध्ये बालोद्यान नाही आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी कुठेही कोणी जाऊ शकत नाही. म्हाताऱ्या माणसांसाठी, वृद्ध माणसांसाठी विरंगुळा नाही किंवा त्यांना शतपावलीसाठी कुठं जावं लागत असेल तर ती जागा नाही आहे. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीची सत्ता आल्यास सर्वात पहिलं काम पाणी पुरवठ्याचं असेल, MIDCचं विस्तारीकरण असेल, रेल्वे कारखाना विस्तारीकरण असेल, त्याचबरोबर Kurduwadi शहराची हद्दवाढ हा पण हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि ते ही 4 ते 5 कामं भारतीय जनता पार्टी प्रामुख्याने आपल्या नागरिकांसाठी करणार आहे.
Kurduwadi ची जनता एक सुज्ञ जनता आहे, त्या जनतेला तुम्ही काय आवाहन करणार असाल मतदानाच्या पार्श्वभूमीवर?
मला Kurduwadi च्या जनतेला एकच सांगणं आहे की तुम्ही भावनिक होऊ नका.
बरोबर.
तुम्हाला भावनिक केलं जाईल, तुम्हाला कुठून तरी पाहुणे रावळे दादा मामा इकडून तिकडून तुम्हाला फोन येतील. आपल्या गावाचा विकास करायचा आहे, आपल्या गावाच्या विकासासाठी भावनिक होणं किंवा काय होणं ह्या गोष्टी गरजेच्या नाही आहेत. एवढे दिवस आपण भावनिक होऊन भावनिक होऊन याला 20-25 वर्ष सत्ता दिली आहे, ह्यांनी काहीच केलेलं नाही. तुम्हाला वाटतं की आपल्याला बदल जर घडवायचा असेल तर भारतीय जनता पार्टीलाच मतदान का करायचं? भारतीय जनता पार्टीची देशात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, जिल्ह्यात सत्ता आहे. मग ही पूर्णपणे अशी सत्तेची साखळी जर Kurduwadi पर्यंत जर आली तर आपल्या Kurduwadi च्या विकासाला एवढी चालना मिळेल की ती त्याला मर्यादा नसणार आहे. आणि कसं आहे, एक म्हण आहे, सगळेजण म्हणतात सत्तेपुढे शानपण चालत नसतं. अजितदादा पण नेहमी त्यांच्या भाषणामध्ये सांगतात आम्हाला विकास करण्यासाठी मला सत्तेत जावं लागतं, विकास सत्तेतूनच होत असतो. सत्ता भाजपची आहे, देशात आहे, देशात सत्ता असल्यामुळे आपल्या कारखान्याला मदत होणार आहे, राज्यात सत्ता आहे. फडणवीस साहेब आपल्या कुठल्याच गोष्टीला आपल्याला कमी पडणार नाहीत. त्याच्यामुळे माझं नागरिकांना एवढं म्हणणं आहे की भावनिक न होता आपण मतदान करावं, आपल्या गावाच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टीला मतदान करावं. भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार आपण प्रचंड मतांनी निवडून द्यावेत.
आणि मतदानाला जाताना आपलं आधार कार्ड, पॅन कार्ड, जो काही आपला ओळखीचा दाखला असेल तो आपण सोबत घेऊन जावा. आणि सर्वात महत्त्वाचं, भारतीय जनता पार्टीच्या पॅनलला मतदान करत असताना पॅनल न सोडता आपण मतदान करावं अशी आपल्याला कळकळीची विनंती मी करतो. कारण त्यामुळे कसं होतं, आपण जर एकच उमेदवार निवडून दिला, बाकीचे उमेदवार पडले, नगराध्यक्ष निवडून आले, खालचे उमेदवार पराभूत झाले किंवा खालचे आले तर वरचे नगराध्यक्ष पराभूत झाले, तर असं चालत नसतं. का तर एकीचं बळ असतं. हे सर्व एकजुटीनं काम करू शकतात. त्यामुळे तुम्हाला कुठला जरी उमेदवार सांगायला आला की ह्याला नको मला कर, मला नको त्याला कर, आपण हे दोन चालू त्या एकाला नको, अशा गोष्टीला नागरिकांनी बळी पडू नये आणि जनतेने बळी पडू नये. जनतेने स्वतःचा विचार करून सारासार बुद्धी वापरून, हो माझ्या समाजाचा आहे, हा जातीचा माझ्या जातीचा आहे, तो माझ्या धर्माचा आहे, ह्यानं मला मदत केली, असं काही सुद्धा तुम्ही पूर्वी डोक्यात धरायचं नाही. आता आपल्याला फक्त गावाचा विकास हे एकच विजन आपल्या समोर असलं पाहिजे. आपण गावाच्या विकासासाठीच एकत्र येऊन लढत आहोत. मग तुम्ही सर्वांनी विचार करा, माझी काय गरज चालली हो एवढी तळमळ करायची? 4 महिने झाले मी आबदतोय, 4 महिने झाले, मला काय ह्याच्यातनं काय सुद्धा मिळणार नाही किंवा माझं काय नुकसान होणार नाही. माझं काय नुकसान व्हायचं ते पूर्वीच झालेलं आहे. त्याच्यामुळे आता माझ्याकडे गमावण्यासारखं काय राहिलेलं नाही. त्याच्यामुळं Kurduwadi तील जनतेला सांगतो, तुम्हाला एवढे दिवस तुम्ही जे गमावलंय ते तुम्हाला आता कमवायची संधी आलेली आहे. येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपल्या Kurduwadi शहराचा चेहरामोहरा बदलण्याची ग्वाही भारतीय जनता पार्टी आपणाला देते. त्यामुळे येणाऱ्या 2 तारखेला भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदाच्या सर्व उमेदवारांना आपण प्रचंड बहुमतानं विजयी करावं.